माझ्या वारीतील गोड आठवणी पहिला व्हिडिओ मी टाकलेला आहे. नंतर आज दुसरा व्हिडिओ दिवे घाटानंतर जो प्रवास सुरू झाला त्या प्रवासाचं वर्णन मी आपल्याला करते. तर आपण सासवड या ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो तर ह्या माझ्या गोड आठवणी आहेत. तर सासवडला गेल्याच्या नंतर तुम्ही बघताय इथे वारकऱ्यांचे पायांची मॉलिश केली जाते. मंगेशदादा क्रिया योग फाउंडेशन यांच्या वतीने हे सेवेकरी सेवा करतात, अशी सेवा देतात. तेल आणतात, तेलाने पाय चोळतात, कपड्याने पाय पुसून अगदी स्वच्छ क्लीन करून मगच त्या पायांवर गरम पाण्याची वाफ देतात आणि नंतर तेल लावून पाय चोळतात. अशा पद्धतीने छान त्या ठिकाणचा सासवड इथला मुक्काम झाला. नंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. मध्ये दोन तीन खेडे गेलीत, परंतु हे सुरवडी म्हणून गाव आहे, त्या गावात अशा पद्धतीने सोपस्कार झाला. दिंड्या अनेक येतात, दिंडींमधलं जेवण मिळतं, परंतु सेपरेट ही जी लोकं मदत करतात, ही लोकं जो सोपस्कार करतात ना, हे आगळंवेगळंच असतं. आणि ज्यांनी ज्यांनी सोपस्कार केले त्यांच्या आठवणी माझ्याजवळ होत्या. काहींना नको वाटतं कॅमेरासमोर यायला, परंतु हे धुमाळ कुटुंब आहे सुरवडी गावातलं, जे की सातारा जिल्ह्यात आहे. तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने दिंडीमध्ये पोळ्याच मिळत असतात. तर त्या ठिकाणी ज्वारी बाजरीच्या भाकरी, एक रस्सा भाजी, पिठलं अशा पद्धतीने छान सोपस्कार केला. त्यांनी पण आधी भाकरी करून ठेवल्यानंतर आम्ही जेव्हा दिंडीतल्या महिला भगिनी आम्ही गेलो तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी स्वयंपाक केला आणि अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक करून आम्ही छानपैकी जेवलो, पिठलं केलं गरम गरम. त्यानंतर एक डाळ आमटी असते, असा सगळा सागरसंगीत स्वयंपाक त्या गृहस्थांनी केला. तर हा बघा, जसं काही घरचं जेवण आहे सगळं, अशा पद्धतीने जेवणाचा आनंद घेतला आणि मग आम्ही पुढे चालून पुढच्या प्रवासाला लागलो. तर तिथून पुढे पुढचं गाव पुन्हा दरकोस दरमुक्काम ही वारी असतेच. तर अशा ठिकाणी पुढे चालून सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस ह्या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान झालं. त्या ठिकाणी आम्ही थांबलो मुक्कामाला. तर हे जे आहे माळशिरस गावामध्ये एक असे गृहस्थ आहेत जे की बिल्डर आहेत पुण्याला, तर फरांदे बिल्डर्स म्हणून आहे, त्यांच्याकडून असा पंचपक्वान्नाचा थाट सगळा जेवणाचा प्रत्येक वारकऱ्याला त्या ठिकाणी दिला जातो. बिसलरीच्या बॉटल असतात, असं पंचपक्वान्न त्या ठिकाणी हे आदरातिथ्य प्रत्येक वारकऱ्याचं केलं जातं. आणि त्याची सुरुवात कशी झाली, एवढा सगळा सोपस्कार का, त्यांना कुठपर्यंत परमेश्वराने पांडुरंगाने नेलं, तर त्यांच्या तोंडून आपण ऐकूया.
सासूबाईंपासून पाच पाच वारकऱ्यापासून सुरू केलं होतं. नंतर आम्ही हळूहळू पाच ते दहा, पंधरा, वीस, पन्नास पर्यंत घरी करत होतो.
आम्ही लहान असताना आम्ही धरून आणायचो.
शंभर दोनशे पर्यंत घरी केले. मग नंतर मोठ्या स्वरूपात हळूहळू करायला लागले सगळे मिळून.
तुम्ही कुठले आहात? तुमचा बिझनेस काय?
आमची शेती पण आहे पण ना आणि
शेतीचा व्यवसाय आणि का आमचं बांधकाम.
पुण्यात बांधकाम व्यवसाय आहे.
काही मोठेपणाचं नाही, केवळ म्हणजे केवळ भक्तिमय आणि हा भक्तिमय आणि खूप शून्यात, खूप शून्य.
फक्त आशीर्वाद, भगवंताचा आशीर्वाद आहे.
आणि खूप सुंदर, सांगण्याच्या पलीकडचं. जेवायचे, मग त्यातून ते संध्याकाळी भजन, थोडंसं नामस्मरण, तर ते वातावरण, रांगोळ्या काढायच्या, सडा घालायचा, पहाटे उठून गाय आणि ते वासरू त्यांच्यासहित पूजा केली जायची. ते वातावरण त्यावेळेचं कधी बा काहीतरी पासष्ट सहासष्ट सालापासून, सहासष्ट सालापासून. आणि त्यावेळेला मी केवळ तिसरी ते चौथीला असेल आणि माझ्या पाठचे ते दोघं जण, आणि भाऊ, हे दोघं माझ्या पाठचे, आणि त्याच्यानंतर हे दोघं मोठे, जे आता सध्या पुण्यामध्ये निगडीला आणि पुण्यामध्ये पुणे विलामध्ये वारी आणि उर्से वारी वन म्हणून जी साईट चालू आहे तिथंपर्यंत पोहोचवले पांडुरंगाने माझ्या बाबांना आणि मला.
हा सगळा पल्ला गाठत गाठत पुढे शेवटच्या मुक्कामाला आम्ही पोहोचलो. तर आता हे शेवटच्या दिशेने चाललो आहोत. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यात आमची मुक्कामाची सोय झाली. त्या ठिकाणी संध्याकाळी आधी एक अजून एक खेडं होतं, परंतु संध्याकाळचं जेवण असं दिंडीमध्ये झालं आणि त्या गावातही एका कुटुंबाने छान जेवणाची व्यवस्था केली होती. शळवे नावाचं हे गाव आहे जे की पंढा पंढरपूर तालुक्यात येतं आणि तिथून आम्ही पुढचा प्रवास केला. तर सगळा सोपस्कार झाला. काहींना कॅमेऱ्यासमोर यायला नाही आवडत म्हणून नाही आले. पंढरपूरच्या दिशेला रवाना झालो. ह्या अशा गोड आठवणी आहेत आणि त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी खास हा व्हिडिओ. त्यावेळेस पंढरपूर फक्त अकरा किलोमीटर राहिले होते. पंढरपुरात पोहोचलो. पोहोचल्यानंतर प्रत्येकाने अशा पद्धतीने आपापल्या पद्धतीने आनंद व्यक्त केला आणि पंढरपूर झाल्याच्या नंतर घरी आली. तब्येत बरी नसल्यामुळे थोडी एक दिवस मी आधीच आली होती. अशा पद्धतीने आईने आणि बहिणीने छान असं जल्लोषात माझं स्वागत केलं आणि माझी आई तिथला पांडुरंग त्या ठिकाणी पंढरपुरात होता आणि घरी माझा पांडुरंग माझी आई माझ्यासाठी आलेली होती. तर आई पण भेटली, बहीण भेटली आणि अशा पद्धतीने माझा घरपोच प्रवास अगदी सुखकर, छान, आनंदमय झाला. म्हणून जीवनात येऊन प्रत्येकाने एकतरी वारी करा. जय हरी विठ्ठल.